नमस्कार, V K न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. killari ग्रामपंचायतमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा. यावेळी सरदार वल्लभभाई पटेल व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे लोकनियुक्त सरपंच सौ सुलक्षणा धनराज बाबळसुरे व माजी सैनिक लिंबराज तुकाराम टिंगरे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. लोकनियुक्त सरपंच सौ सुलक्षणा धनराज बाबळसुरे यांच्या हस्ते ग्रामपंचायत killari येथे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य, ग्रामपंचायत सदस्य व प्रतिष्ठित नागरिकांनी तिरंगी झेंड्याला सलामी दिली.
विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ.
यावेळी ध्वजारोहणास killari व killari परिसरातील माजी सैनिकाचे पाल्य, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी अमित रोकडे, मंडळाधिकारी गवळी साहेब, ग्राम महसूल अधिकारी व्ही एस चव्हाण, प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्त्या व सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. अशाच न्यूज पाहण्यासाठी V K news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा.